नमस्कार. सत्या, आजी, मीरा या तिघांनी मिळून बनवलेला प्लॅन जणू सक्सेस झालेला असतो. कारण हा जो विक्रांत असतो तो सुजित कुमार म्हणजेच टकल्यासोबत गायकवाडांच्या घरात शिरलेला असतो. त्यावेळेला तिथे सत्यजित नसतो. अशातच आता विक्रांतने तिथे चांगलाच धुमाकूळ घातलेला असतो. तो तिथले असलेल्या सत्यजितच्या आजीला घाबरवायचा प्रयत्न करत असतो. अशातच आता सत्यजितची आजी म्हणत असते, ए काय हलक्यात घेतो का मला, असं म्हणून ती त्याला दरडावत असते. पण विक्रांतने स्वतःकडे आणलेला चाकू तो दाखवत आजीला म्हणत असतो, म्हातारे जास्त उडू नको, नाहीतर हा चाकू आहे ना थेट तुझ्या पोटात खुपसीन आणि मग सगळा कोथळाच तुझा बाहेर काढीन. सांग लवकर, काय चाललंय तुमचं, काय प्लॅन रचताय माझ्या विरोधात? त्यावर आता सत्यजितची आजी म्हणत असते, नालायका, तू काय करून ठेवलेस ना सगळं कळलंय मला. माझ्या नातवाला अडकवलंस काय तू? आणि तुला काय वाटतंय माझ्या नातवाला अडकवून तू सुखासुखी जगशील? अरे अजून त्याची आजी जिवंत हाय, काय बी करून त्याला अडकू देणार नाही मी. तुला जेलची हवा खावीच लागणार आहे. त्यावर आता थेट आपण पाहतोय हा जो विक्रांत असतो तो म्हणत असतो, म्हातारे जिवंत राहशील तरच तर तू मला जेलची हवा खाताना पाहशील ना. एक काम करतो, तुलाच आता वर पाठवतो. एकदा का तू वर गेलीस ना का माझ्या मागचं टेन्शन गेलं. आणि अशातच आपण पाहतोय आता विक्रांतने स्वतःकडचा चाकू दाखवत त्या विक्रांतने सत्यच्या आजीला घाबरवायला सुरुवात केलेली असते. लगेचच आपण पाहतोय आता सत्यजितच्या आजीने कमरेतच एका ठिकाणी असं रक्ताच्या कलरचा प्लॅस्टिकचा फुगा बनवून ठेवलेला असतो, ज्यात ते लिक्विड असतं रेड कलरचं. आता विक्रांतने चाकू मारताच तिने तो भाग समोर केलेला असतो, चाकू तिथे लागतो आणि त्यातून ते सगळं पिशवी फुटल्यामुळे रक्त बाहेर पडतं. अशातच आपण पाहतोय विक्रांत घाबरतो. ती म्हातारी आता खाली पडण्याचं नाटक करते, म्हणत असते आई ग आई ग मेले मी, आणि ती आपला श्वास रोखून धरते. त्यावर लगेचच आता टकल्या सुजित कुमार म्हणत असतो, अरे विक्रांत काय केलंस तू हे, त्या म्हातारीला ठार मारलंस तू, कळतंय का, आता तुला जेलमध्ये जावं लागेल. त्यावर विक्रांत म्हणत असतो, मी काय नाही केलंय, सगळं चुकून झालंय, ती म्हातारी पुढं आली म्हणून असं घडलंय. त्यावर आता टकल्या म्हणत असतो, हे बघ यात माझी काही चुकी नाहीये, ही म्हातारी तुझ्यामुळे मेली आहे, आता तूच काय ते बघ, मी निघालो. आता टकल्या तिथून पळत असताना आतून आजीचा आवाज आल्यामुळे मीरा बाहेर येते. ती म्हणत असते, काय झालं आजी? आणि तेवढ्यात मीरा जे पाहते त्याच वेळेला तिथे आता टकल्या आणि विक्रांत मीराकडे पाहतात आणि ते प्रचंड घाबरलेले आहेत. आता मीराला तर आधीपासून माहिती आहे की हे सगळं नाटक आहे. ती लगेचच बोलत असते, आजी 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 उठ ना, आजी उठ ना.
त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, झालं तुमचं समाधान? माझ्या नवऱ्याला आधी अडकवलं, आता आमच्या आजी सासूला देखील मारलात तुम्ही. काय करताय तुम्ही हे? आता मात्र तुमचं काही खरं नाही. तेवढ्यात आपण पाहतोय विक्रांत म्हणत असतो, मी काय नाही केलं, सगळं चुकून घडलंय. त्यावर लगेचच आता तिथे रिया, रवी हे दोघंसुद्धा आलेले असतात. ते म्हणत असतात, डॅड मी तुम्हाला आता तुरुंगात पाठवणारच. आमच्या आजीला मारलात ना तुम्ही, माझ्या दादांना देखील अडकवण्याचा प्रयत्न केलात ना तुम्ही. त्यावर लगेचच विक्रांत हात जोडत म्हणत असतो, रिया असं काही करू नको, तुझ्या आईचा तरी विचार कर, मी तुरुंगात गेलो तर तिचं काय? त्यावर आता टकल्या सुजित कुमार मनातल्या मनात म्हणत असतो, विक्रांत तू जा जेलमध्ये, मी बघतो तुझ्या बायकोला. अशातच आता विक्रांत टकल्याकडे पाहतो आणि म्हणत असतो, काय रे टकल्या, कसला विचार करतोयस? त्यावर आता टकल्या म्हणत असतो, तू तुझ्या बायकोची काळजी करतोयस ना, काळजी करू नको, तू जर जेलमध्ये गेलास ना तर तिची काळजी करू नको, कारण मीही तसा लग्नाचा राहिलेलो आहे, मग मी सांभाळीन. हे वाक्य ऐकल्यावर टकल्याने आता जास्तच मोठेपणा केलेला असतो. त्यात विक्रांतने आता टकल्याला सणसणीत कानाखाली दिलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे सत्या आलेला असतो. सत्याने सगळं पाहिल्यावर तो म्हणत असतो, वाह केलं तुमचं आमच्या मनासारखं, चला. सत्याने त्या दोघांची गचंडी धरलेली असते आणि थेट IPS Gajendra यांच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेला असतो. तो म्हणत असतो, साहेब या दोघा नालायकांना आत्ताच्या आत्ता अटक करा. त्यावर IPS Gajendra म्हणत असतात, काय केलं यांनी? त्यावर आता सत्या म्हणत असतो, या दोघा नालायकांनी माझ्या आजीचा जीव घेतला आहे. हे वाक्य ऐकल्यावर IPS Gajendra म्हणत असतात, काय एवढी मस्ती या दोघांमध्ये? आणि अशातच आता थेट IPS गजेंद्रने या दोघांना आत टाकायला सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यातच आता विक्रांत म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब मी काही नाही केलंय, ते सगळं चुकून घडलंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, चुकून घडलंय ना, मग सांग त्या दिवशी मला जे अडकवलंस ते पण तू प्लॅन करून अडकवलंस ना? त्यावर लगेचच विक्रांत म्हणत असतो, हो हो हो, या सत्यजितला देखील आम्ही चुकून अडकवलेलं आहे, त्यात त्याची काही चुकी नाहीये. आज जशी म्हातारी आली तसाच आमचा माणूस याच्या गाडीसमोर आला, पण तो जिवंत आहे आणि त्याला याच्या गाडीसमोर पाठवण्याचं काम आम्हीच केलं. हे वाक्य ऐकल्यावर IPS Gajendra म्हणत असतात, म्हणजे तुम्हाला तुमची चूक, तुमचा गुन्हा मान्य आहे तर? त्यावर आता विक्रांत म्हणत असतो, हो हो मान्य आहे, पण मला सोडा साहेब. त्यावर लगेचच IPS Gajendra म्हणत असतात, सोडणार तुला, काळजी करू नकोस तू, तुझ्यावर मर्डरची केस दाखल नाही करत आहे, कारण तू मर्डर केलेलीच नाहीये. त्यावर आता थेट हा जो विक्रांत असतो तो म्हणत असतो, साहेब मला काहीच कळत नाहीये तुम्ही काय म्हणताय ते. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट सत्यजित म्हणत असतो, अरे विक्रांत आणि टकल्या, तुम्ही जसा प्लॅन करू शकता, तुम्हाला काय वाटलं आम्ही तसं काही करू शकत नाही का? आणि तेवढंच आपण पाहतोय और पोलीस स्टेशनमध्ये डॅशिंग एंट्री आता आजीने मारलेली असते. आजीला समोर पाहून विक्रांत म्हणत असतो, अरे ही तर जिवंत आहे. त्यावर लगेचच आता टकल्या म्हणत असतो, हो ही म्हातारी कशी काय जिवंत झाली? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, जसा तो तुमचा संजय खापरे जिवंत झाला ना तशीच तुम्ही माझ्या नवऱ्याला अडकवलं, आम्ही तुला अडकवलं. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, बघा IPS Gajendra, हा सगळ्यांचा डाव आहे, माझ्यावरचा गुन्हा रद्द करा. त्यावर लगेचच IPS Gajendra म्हणत असतात, तू आधी यांना अडकवलंस ना, मग तो आधी काय ते क्लिअर करूया, सांग लवकर का अडकवलंस तू यांना? त्यावर आता IPS गजेंद्रना शेवटी विक्रांत म्हणत असतो, माझं आधीचं वैर होतं या सत्याशी, म्हणूनच मी त्याला अडकवलं. त्यावर लगेचच IPS Gajendra म्हणत असतात, आता तुला चांगलीच रिमांडमध्ये घेतो, चांगले 4 दिवस फटके देतो आणि मग तुझं काय ते बघतो. त्यावर आता टकल्या सुजित कुमार म्हणत असतात, साहेब हवं तर तुम्ही माझ्यावरचा मार या विक्रांतला मारा, पण मला नका मारू. अहो माझं अजून लग्न झालं नाही हो, मला अजून पोरं पण झाली नाहीत, मी असं कसं मार खाऊन घेऊ, जरा विचार करा माझा. त्यावर लगेचच आता IPS Gajendra म्हणत असतात, थांब ना, आता या जेलमध्ये तुझं लग्न लावतो, हां बघ कसं सुजवून काढतो तुला. त्यावर टकल्या घाबरलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.